अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी विश्वासघात करत आपल्या पदाचा दुरुपयोग करत अहमदनगरच्या नामांतरणाचा ठराव मंजूर केल्याच्या विरोधात अहमदनगरमधील एमआयएमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. काही राजकीय नेते आपल्या राजकारणासाठी अहमदनगरचं नाव बदलण्याचा षडयंत्र करतायत, तरी मनपा आयुक्त, अहमदनगर जिल्हाधिकारी आणि सरकार यांना अहमदनगरचं नाव बदलू नये अशी मागणी अहमदनगरमधील एमआयएमच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली आहे. तर अहमदनगरचं नाव सरकारने बदलण्याचा निर्णय घेतलाच असेल तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आणि एमआयएम तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे भोसले आणि चुलते शरीफजी राजे भोसले यांच्या नावाने अहमदनगरला शाहशरीफ नगर असं नाव देण्याचं सुचवलं होतं. पूर्ण भारत देशात मोजके असे काही शहर आहे ज्यांचा इतिहास सापडतो आणि त्यात अहमद निजामशहा यांनी बसवलेलं अहमदनगर आहे. अहमदनगर हा बसवलेला असून कोणीही याचं नामांतरण केलं नाहीये. अहमद निजामशहा नंतर अहमदनगरमध्ये सर्वात मोठा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्वज शहाजीराजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले यांचा आहे. अहमदनगरमध्ये विविध संघटनेने वेगवेगळी नावं सुचवली होती. मात्र महानगरपालिकेचे कार्यकाळ पूर्ण झाल्याने सध्या प्रशासक नेमले असल्याने मनपा आयुक्त यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत कोणालाही विश्वासात न घेता अहमदनगर नामांतरणाचा ठराव मंजूर करून घेतला. आयुक्तांनी अहमदनगर नामांतरणासाठी जे नाव नागरिकांनी सुचवलं त्यावर कोणतीही चर्चा केलेली दिसत नाहीये. आयुक्तांना अहमदनगर नामांतरणाचा ठराव मंजूर करण्याचा अधिकार होता की नव्हता हा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. तसेच लोकसभा निवडणूक तोंडावर असताना कोणत्याही नागरिकासोबत चर्चा न करता नामांतरणाचा ठराव मंजूर करण्याची आयुक्तांनी घाई का केली? मनपा आयुक्त जावळे यांना कोणाचा राजकीय दबाव होता की त्यांनी तातडीने ठराव मंजूर करून घेतले? सरकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्वजांचं नाव देण्यासाठी सक्षम नाही. त्या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने फक्त नागरिकांकडून मतं घेणं आणि आपला घाणेरडं राजकारण करण्यात रस असल्याचे दिसतंय. सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज आणि त्यांच्या तत्वाशी काही एकनिष्ठता नसल्याचंही स्पष्ट झालंय. खरंच जर maharashtra सरकार हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्वज आणि महाराज यांच्याशी एकनिष्ठ असेल आणि सरकारनं अहमदनगरचं नाव बदलण्याचा निर्णय घेतला असेल तर अहमदनगरला छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले व चुलते शरीफजी राजे भोसले यांच्या नावाने शाहशरीफ नगर असं नाव देण्यात यावं, अन्यथा हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज आणि तत्वाविरोधात असल्याचं स्पष्ट होईल असं देखील एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉ.परवेझ आश्रफी यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.